नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण ऊस लागवड केल्यानंतर म्हणजे रोप लागवड किंवा कांडी लागवड केल्यानंतर किती दिवसात तणनाशक मारायचं असते आणि तणनाशक कोणतं मारायचं यावर हा ब्लॉग करणार आहे. त्याचबरोबर अजून एक विषय म्हणजे पानं गुलाबी कलरची होतात, ऊसाची पानं गुलाबी कलरची होतात, ते का होतात आणि त्याच्यावर पर्याय काय आहे हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. शेतकरी बंधूंनो, ऊस लागवड केल्यानंतर म्हणजे रोप लागवड किंवा कांडी लागवड केल्यानंतर तणनाशक कधी मारायचा हा प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांनी मला फोन करून किंवा आपल्या ब्लॉगमध्ये व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये टाकलेलं. कसं असतं, रोप लागवड केल्यानंतर रोप लागवड कमीत कमी 5 ते 10 दिवसानंतर किंवा 11 ते 12 दिवसाच्या आसपास त्याचे रूट मातीला चिटकून त्याचं नवीन पान यायला चालू होतं किंवा त्याची ग्रीनरी पकडायला चालू होतं. तसं जर कांडी लागवडीचा आपण जर अभ्यास केला तर कांडी लागवड केल्यानंतर प्रथम डोळ्यापासनं ते खाकी डोळा म्हणजे कवळा डोळ्यापासनं खाकी डोळ्याचा जर अभ्यास केला तर 15 ते 21व्या दिवसापर्यंत डोळ्याची उगवण होत असते. तर ह्या सगळ्याचा अभ्यास जर केला तर ऊस लागवडमध्ये म्हणजे ऊसामध्ये तणनाशक जर घ्यायचं असेल तर तणनाशक हे 21 दिवसांनंतर, 21 ते 25 दिवसानंतर तणनाशक घ्यायचं. 21 ते 25 दिवसानंतर जर तणनाशक घेतलं तर ऊसाला झटका बसत नाही, झटका म्हणजे इजा पोचत नाहीत, ऊसाची वाढ योग्य प्रकारे व्हायला चालू होते आणि त्याची डेव्हलपमेंट काय प्रॉब्लेम येत नाही, डेव्हलपमेंटमध्ये प्रॉब्लेम येत नाही आहे. दुसरा विषय, यामध्ये तणनाशक कोणतं घ्यायचं? तर शेतकरी बंधूंनो, बऱ्याचदा आपण असं रेग्युलरमध्ये आता तोंडातच आपल्या बसलेला आहे 2,4-D आणि मेट्री आपण वापरत असतो आणि 2,4-D मेट्री वापरत असताना बऱ्यापैकी आत्ता सध्याचं प्रमाण शेतकऱ्यांना सांगितलं जातं की तण 4-5 पानाच्या वरचं असलं तर 100 मिलीनं वापरा आणि मेट्री त्याच्यात 3 पंपाला 1 पुडी येते, अशा पद्धतीनं सांगितलं जातं, लिहून दिलं जातं त्याच्यावर आणि आपण त्याच पद्धतीनं वापरतो. पण एक महिन्याचा जेव्हा आपला प्लॉट असतो, ते एक महिन्याचा म्हणजे लागवड केल्यानंतर एक महिन्यापर्यंत जो प्लॉट असतो आपल्या, त्या प्लॉटला 2,4-Dचं प्रमाण कमीत कमी 50 ते 60 मिलीचंच असावं लागतं. त्याच्यावर जर प्रमाण गेलं तर झाडाला इजा होऊ शकतात आणि झाडाला इजा झाल्यामुळं झाडाची वाढ कमीत कमी 72 तासापुरतं पूर्णपणे स्टॉप होऊ शकते. त्याच्यामुळं 2,4-Dचं प्रमाण 50 ते 60 मिली, नाहीतर त्यापेक्षा आत्ता चांगल्यातलं चांगलं आता चांगल्यातलं चांगलं जे तणनाशक आत्ता मार्केटमध्ये जे यायला लागलं आहे सिंजेंटा कंपनीचं कॅलरीज एक्स्ट्रा, याचा वापर करू शकता. यामध्ये गवतवर्गीय तण जर दाखवा, गवतवर्गीय तण, शेपराटवर्गीय तण, तुमचं दुधल वर्गीय तण, एकदल वर्गीय तण, ह्या सगळ्या तणांचा नाश होतो. आणि 5 ते 7 पानांच्या पर्यंत तुम्ही जर तणनाशक मारलं, या तणनाशकाचा वापर केला तरी हे पूर्णपणे तणनाशकात मरतं. यामध्ये सिंजेंटाचं आपलं जे कॅलरीज एक्स्ट्रा याचा वापर करा. तणनाशक कुठले घेऊ नये, जास्तीत जास्त 2,4-D, 1 महिन्याचा ऊस असताना 2,4-D 100 मिलीनं घेऊ नये, त्याच्याबरोबर तमर घेऊ नये, तमरबरोबर एक्स, हे 3 तणनाशकं जे आहेत ही 3 तणनाशकं 1 महिन्याच्या आत घेऊ नका, कारण 1 महिन्याच्या आत घेतल्यानंतर झाडाला इजा होऊ शकतात. दुसरा एक मगाशी मी बोललेला विषय, हा जे पानांच्या पानं जी गुलाबी कलरची होतात आणि गुलाबी कलरची होऊन पान ऊस ते रोप पिवळं पडायला चालू होतं, याचा जो प्रॉब्लेम असतो, जे पावसाळ्यामध्ये किंवा ढगाळ वातावरण असतं, एकसारखं संतधारा पाऊस चालू असतो, तेव्हा मातीमध्ये ओलावा हे 60 ते 70% वर जातं आणि 60 ते 70% वर गेल्यामुळं या रोपासनी पोटॅश उचलता येत नाही. जमिनीतनं पोटॅश न उचलता येत असल्यामुळं झाडामध्ये पोटॅशची कमतरता पडून त्या कडा लाल व्हायला चालू होतात, गुलाबी कलरचे व्हायला चालू होतात. आणि गुलाबी कलरचं जर रोपं झाल्यानंतर एक एक झाडं अशी रोपं मरायला चालू होतात, मरतात. तर ही बी काळजी घेऊन अमोनियम सल्फेट आणि पोटॅशचा डोस जर टाकला तर बऱ्यापैकी त्याची डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने व्हायला चालू होते. ही जर माहिती आपली आवडली असली तर आपलं यूट्यूबचं आचार्य ॲग्रो चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमचं कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. नमस्ते.